सिन्नर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार हेमंत नाना वाजे यांनी आपल्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात त्यांनी प्रभाग क्रमांक दोन वर लक्ष केंद्रित करून येथील सुजाण व सुशिक्षित मतदारांच्या भेटी घेतल्या आणि केंद्र व राज्य सरकारचे हात बळकट करण्यासाठी सिन्नर नगरपरिषद निवडणुकीत भाजपाच्या उमेदवारांना मतदान करण्याचे आवाहन करत आपली प्रचार यंत्रणा राबवली आहे. येथील वाजे कुटुंबियाची तसेच सिन्नर शहरावर पकड असून माजी नगराध्यक्ष स्वर्गीय जगुभाऊ चांडक नंतर वाजे घराण्याचे सुशिक्षित, संयमी, मितभाषी परिवार म्हणून संपूर्ण तालुक्यात ख्याती आहे. अशा घराण्यातून हेमंत नाना वाजे थेट नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत असल्याने याचा प्रभाव देखील सुशिक्षित मतदारांवर पडत आहे. या भागातील इतर उमेदवार म्हणजे केवळ आर्थिक लाभापोटी उमेदवारी करत असून त्यांना नगरसेवक पद पण हवे आणि नगरपालिकेतील कंत्राट देखील हवे असल्याने बरेच जण त्यांच्या उमेदवारीवर नाराज असून त्याचा पर्याय म्हणून येथील मतदार इतर उमेदवाराकडे बघत असल्याचे चित्र दिसत आहे. केवळ टवाळखोरी करून मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन करून नगरसेवक पद मिळवता येते असा गौड गैरसमज काढण्यात येथील मतदार सज्ज असल्याचे खाजगीत बोलले जात आहे. म्हणूनच या प्रभागात हेमंत वाजे यांच्या प्रचारास मतदारांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवत जागोजागी त्यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत होताना दिसले. यामुळे काही उमेदवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या प्रभागात हेमंत वाजे यांनी सुरुंग लावल्याचे बोलले जात आहे. Aditya Hatkar, S N news, Sinnar.
Sinnar नगरपालिका पंचवार्षिक निवडणूक या निमित्ताने सिन्नर अ, शहरातील नगराध्यक्षपदाचे अ, लोकप्रिय उमेदवार हेमंत नाना वाजे अ, व अ, प्रभाग क्रमांक दोनचे अधिकृत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री चंद्रकांत पोपट गवळी यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये अ, प्रचार रॅली सुरू असून अ, परिसरातील सर्व अ, रहिवाशांचा व मतदारांचा अ, एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलेला आहे व सर्व परिसरातील प्रभागातील मी नागरिकांना अ, आव्हान करतो की आपण येत्या दोन तारखेला कमळ या निशाणीसमोरील बटन दाबून श्री हेमंत नाना वाजे व चंद्रकांत पोपट गवळी यांना प्रचंड मताधिक्यांनी विजयी करा व सिन्नरच्या अ, विकासाला अ, आपला अ, पाठिंबा द्या.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने नगराध्यक्षपदाचे मी उमेदवार आहे आणि माझ्यासोबत प्रभाग क्रमांक दोनमधील उमेदवार चंद्रकांत भाऊ गवळी हे सुद्धा आहे. आज या प्रभागात आम्ही प्रचाराची रॅली काढली. या रॅलीमध्ये बहुसंख्येने सर्व पुरुष आणि महिला सुद्धा सामील झालेला आहे आणि या रॅलीमध्ये आम्हाला या प्रभागातील जनतेने भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्हाला मतं देण्याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे, हमी दिलेली आहे. त्यामुळे सिन्नर शहरात असो किंवा या प्रभागात असो, इतर प्रभागातील उमेदवार असो, आम्ही सर्वजण प्रचंड मताने निवडून येणार यात तीळ मात्र शंका नाही. तरी मी या सर्व नागरिकांना आवाहन करतो का त्यांनी येत्या दोन तारखेला कमळ निशाणी समोरील बटन दाबून आम्हा सर्वांना भरघोस मताने विजयी करावे ही विनंती.